सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा हिवाळी शिबिराचा सांगता समारंभ. रयत शिक्षण संस्थेचे अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत हिवाळी विशेष श्रमसंस्कार शिबिराची सांगता बुधवारी दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री संजय जाधव, मुख्य अधिकारी, मंचर नगरपंचायत मंचर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी यशस्वी होण्यासाठी स्पर्धा परीक्षा अभ्यास कसा करावा, तसेच त्यांनी आपला खडतर जीवन प्रवास विद्यार्थ्यांना सांगितला. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गायकवाड एन एस यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना प्रेरित केले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपला सर्वांगीण विकास करावा असे नमूद करण्यात आले. सदर कार्यक्रमास माननीय श्री बाळासाहेब बेंडे, उदय पाटील, राजाराम बाणखेडे, सुजाता चासकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा भांड आणि अदिती चासकर या विद्यार्थिनींनी केले. प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर उघडे एस एस यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर पाटील एस एस यांनी मांडले. शिबिराचे नियोजन कार्यक्रम अधिकारी गव्हाणे ए एन, प्राचार्य पारधी आर पी आणि प्राचार्य ढगे बी डी यांनी केले. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किसन भुतांबरे.